श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही ते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तर ती कधीच तुटत नाहीत. तुम्ही जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी तीच लाकडे तोडली जातात जी सरळ असतात. देव चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना कधीही एकटे सोडत नाही आणि वाईट लोकांना खूप देतो, पण त्यांना साथ ही कधीच देत नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनते आणि तोच विश्वास दुसऱ्यांवर ठेवला तर तो तुमचा कमकुवतपणा बनतो. तुमचाही स्वामींच्या संदेशावरती विश्वास असेल तर स्वामी आई मला सदैव साथ द्या अशी कमेंट करा. तुम्ही कधी काळी बरोबर होतात हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे सगळ्यांनाच आठवते. हे लोक फक्त स्वार्थ आणि मतलबावर चालतात. त्यांना जोपर्यंत तुमच्याकडून फायदा होत असतो, त्यांचा स्वार्थ साधत असतो, तोपर्यंतच ते तुमच्यासोबत राहतील. स्वामी म्हणतात की तुला जे हवं ते तू कर, तुला हवं ते तू कर, मग तुला जे हवं तेच होईल. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरून जातो. कारण जगावर राज्य करणारा, जगावर नजर ठेवणारा वर बसून सर्व काही बघत असतो. तो सर्व जीवांना समानतेने पाहत असतो. त्यांना कोणतीही कमी किंवा जास्त प्रिय नाही. परंतु जे त्यांची प्रेमाने पूजा करतात त्यांच्यात स्वामी आनंदाने राहत असतात आणि त्यांच्या जीवनात येत असतात. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली ही नेहमी काळीच असते. मीच सर्वश्रेष्ठ आहे आ आत्मविश्वास असतो, पण फक्त मीच सर्वश्रेष्ठ हा अहंकार असतो. तुम्ही काय गमावले ज्यामुळे तुम्हाला रडू येते? तू काय आणलेस जे तू हरवलेस? देव म्हणतात, आज तू या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, कोणीही आपल्याशी कसंही वागो, तुम्ही सर्वांशी चांगलंच वागलं पाहिजे.
देव म्हणत आहेत, एकदा रडत रडत कृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो, पण माझे कोणीही काही ऐकत नाही. फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते, तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञेची आठवण येते. पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तोच आपल्याला काहीही सोडू देत नाही. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्याकडे एखाद्याच्या डोळ्यास पाणी आणणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश म्हणजे तुमच्यासाठी देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्यात, पण मी विसरलोय त्याचा रंग ज्याचा त्यानेच भरायचा असतो. देव म्हणतो, जीवनात अडचणी त्यालाच येतात जो नेहमी जबाबदारी उचलायला तयार असतो आणि जबाबदारी घेणारे कधी हरत नाहीत, ते जिंकतात आणि शिकतात. देव म्हणतात, जीवन म्हणजे पत्त्यांचा खेळ असतो. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे आपले यश यशावर अवलंबून असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बांगडीसारखी बागेसारखी असते, जे तिच्याकडे फक्त बघत राहतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला फाटाळतात त्यांनाच वास्तव्य कळत असते. देव म्हणतात, जीवनात दोनच मित्र कमवा. एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटून जातात. जीवन म्हणजे कधी स्वतःलाच फोन लावून बघा लागणार नाही. तो व्यक्ती दाखवेल जगात आपल्याकडे स्वतः सगळ्यांसाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी आपण मात्र व्यस्त आहोत. आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकाला वाटतं. पण आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहतो. पण लोकांचा केलेला विचार हा तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि तुम्ही जर एवढाच विचार केला तर लोक काय करणार याचा विचार करू नका.
त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरूच होणार नाही. म्हणून लोकांचा अजिबात विचार करू नका, कारण तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठा आजार आहे की लोक काय म्हणतील. हा यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही अशा गोष्टींचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखादा व्यक्ती आवडला असेल तर लोकांचा विचार करू नका. फक्त तुम्ही तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कसा कधी असा प्रश्न पडला आहे का की आता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकांच्याच आयुष्यात येतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. कधी कधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेच तेव्हा आपल्याला खूप चांगले प्रेमळ लोक भेटतात. तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्याच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक सहसा विचार करतात की कसे तरी त्याचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमी चढ उतार असतील. कोणत्याही व्यक्तीची सर्व स्वप्ने कधीच पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर जातात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात. हे जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही काम चुकते तेव्हा लोक नशिबाला दोष देऊ लागतात. हे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे नसते, कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ येत असते. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि स्वामी आई तू सर्वस्व आहेस असे टाईप करा. देव म्हणतात, तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पापांनी भरलेले असू शकते, पण चिंता सोडा आणि हे ऐका. आजच्या रात्री देव स्वतः येऊन तुला तुझं भविष्य सांगणार आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे, आणि आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. पुढील एक मिनिट नीट ऐका किंवा मग माझ्या पाठी बोला किंवा मग टाईप करा. प्रिय देवा, नवीन आठवडा सुरू होताच मी तो तुमच्या मार्गदर्शन आणि कृपेला समर्पित करतो.
अनिश्चिततेच्या क्षणी माझा प्रकाश, अशक्तपणाच्या वेळी माझी शक्ती आणि गोंधळाच्या वेळी माझी शांतता व्हा. माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला शहाणपण द्या आणि हा आठवडा तुमच्या प्रेमाने आणि उद्देशाने भरून टाका. तुमची आणि इतरांची सेवा करण्यात मला आनंद मिळू शकेल. धन्यवाद देवा. देवदूत तुला सांगत आहे, जेव्हा तुम्ही नवीन आठवड्यात पाऊल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की परमेश्वर हा तुमचा प्रकाश आणि तारण आहे. या आठवड्यात आत्मविश्वासाने तोंड द्या. हे जाणून घ्या की त्यांची उपस्थिती हा तुमचा गड आहे आणि तुमच्या भीतीला येथे जागा नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपलं हे शक्तिशाली चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय, माझा स्वामी आईवर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.